सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचं रुटीन असं काहीसं होतं माझं. तर बघा ना, काही सुंदर दिसतंय माझं देवघर आज. तर इतकी छान आणि सुंदर अशी देवपूजा झाली आणि खूप छान असे फुलंसुद्धा आणलेले होते देवपूजेमध्ये. म्हणूनच सर्व देवा जे बाकीचे देव होते छोटे छोटे त्यांना गुलाबाची पाकळी एक एक ठेवली आणि गजलक्ष्मी जी गाय होती समोर तिलासुद्धा ठेवली आणि छान असं देवपूजा वगैरे झाली. त्याच्यानंतर भरपूर पाऊस आमच्याकडे सुरू आहे कंटिन्यू. सो गरमागरम दोघांचा चहा बनवून घेतला. अद्रक विलायची टाकून आधी गरमागरम छान चहा घेतला आणि नंतर स्वयंपाकाला लागली. स्वयंपाकामध्ये मला छोले बारीक जे काही हरभरे असतात आपले ते बनवायचे होते छोटे. त्याच्यासाठीच मी आणि 2 ते 3 शिट्ट्या हरभऱ्यांना घेऊन घेतल्या, उकळून घेतले, साईडला त्यांना काढून घेतलं आणि त्याच कुकरमध्ये जिरं मोहरीची फोडणी दिली, कांदा लसूण थोडंसं टोमॅटो वगैरे कापलं आणि छान असं होऊ दिलं. त्याच्यानंतर थोडासा हिंग टाकला, जो की मी प्रत्येक भाजीमध्ये टाकते आणि मला आवडतंसुद्धा. तर हिंग टाकल्यानंतर मीठ टाकलं, लाल मिरची पावडर टाकली, किचन किंग मसाला वगैरे टाकून झाला, छोल्यांचा मसालासुद्धा टाकला थोडासा आणि नंतर व्यवस्थित असं फ्राय करून घेतलं. त्याच्यानंतर जे काही छोले होते त्याच्यामध्ये थोडासा कोथिंबीर वगैरे चिरून ठेवलेला होता मी, ते पाण्यासकट जे काही होते छोले ते टाकून दिले आणि नंतर झाकण ठेवून थोडंसं शिजवू दिलं. त्याच्यानंतर पोळ्या झाल्या आणि मी सुद्धा केंद्रात गेले. तर असा होता माझा आजचा दिवस.